बघा, 160 मीटर लांबीचा पूल, 72 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी 100 मीटर लांबीची रेल्वे किती सेकंदात पार करेल असा प्रश्न. लेकरांनो, असे अनेक प्रश्न या अगोदर आपण सोडवून पूर्ण केले. वाटल्यास रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग आणि सूत्रासोबत गुणिला 5/18 का घेतात या संबंधीचं निरूपण अनेक व्हिडिओमध्ये झालं. वाटल्यास रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता अंतर म्हणजे काय हो, काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा, लिहून घ्या. अंतर म्हणजे लांबी. या अंतर भागामध्ये आपल्याला पुलाची आणि रेल्वेची लांबी समाविष्ट करायची. हा पूल 160 मीटर लांबीचा, रेल्वे 100 मीटर लांबीची, 72 किलोमीटर प्रतितास वेगाने पुलास किती सेकंदात पार करेल? वेळ काढायचा, वेळ हा शब्द असाच आणि वेग या भागामध्ये रेल्वेचा वेग 72 किलोमीटर प्रति तास सोबत गुणिला 5/18. आता हा भाग 4 न गेला सर आणि ही बेरीज 260 हे उत्तर मीटर मध्ये आहे. वेळ गुणिला इकडं 4 गुणिला 5, ओके, म्हणजे 260 मीटर बराबर वेळ सोबत गुणिला हा गुणाकार 4 25, 260 मीटर बराबर वेळ गुणिला 20. आता 260 कडे येताना हे 20 भागीला स्वरूपात मांडावे लागतात समोर. वेळ शून्याला शून्य गायब, हा भाग गेला 13. इथं मीटर होतं, आता हे सेकंद उत्तर मिळालं.
ओके. समोर वेळ, आलेलं उत्तर 13 सेकंद. लक्षात घ्या. 160 मीटर लांबीचा पूल 72 किलोमीटर प्रतितास वेगानं जाणारी 100 मीटर लांबीची रेल्वे किती सेकंदात पार करेल? 13 सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न आणि अंतर्वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.